संक्रांतीच्या आदल्या दिवशी येते भोगी आणि भोगीमध्ये महाराष्ट्रभर ही भोगीसाठी स्पेशल भाजी बनवल्या जाते. परंतु प्रत्येक ठिकाणी यामध्ये वेगवेगळे मसाले किंवा वेगवेगळ्या भाज्याचा उपयोग केला जातो. चला तर मग भाजीला सुरुवात करूया. येथे वाटीच्या मापाने काही डाळी घेतलेल्या आहेत. ही छोटूशी वाटी आहे आणि ही मुगाची डाळ आहे. एक वाटी बघा ही छोटूशी आहे, या मापाने एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि त्याच वाटीच्या प्रमाणानुसार ही तुरीची डाळ आहे, ही दोन वाटी घेतलेली आहे आणि एक वाटी ही उडदाची डाळ आहे, काळी डाळ ही घेतलेली आहे त्याच वाटीने. ही चना डाळ आहे, चना डाळ घेतली एक वाटी. आता ह्या सर्व डाळी आपल्याला अशा मस्त स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. डाळी स्वच्छ धुवून झालेल्या आहेत आणि एक मोठा टोमॅटो आहे, हा असा कट करून घेतलेला आहे. टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आपल्याला. टोमॅटोच्या मागोमाग कांदा आहे, एक कांदा असा कट करून घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा आहे. कुकरमध्ये डाळी शिजवण्यासाठी जेवढं पाणी लागते तेवढं पाणी असं टाकून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. आणि कुकरमध्ये ह्या डाळी तीन ते चार शिट्टी होईपर्यंत आपल्याला मिक्स डाळी चांगल्या प्रकारे शिजून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हव्या असेल त्या डाळीचा उपयोग तुम्ही करून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. भोगीच्या भाजीला फोडणी देण्यासाठी सर्वात आधी वटाणा घेतलेला, हिरवा वटाणा आहे हा घेतलेला आहे. आणि वजनी मापाने पाहायचं झालं तर जवळजवळ शंभर ग्राम वटाणा आहे. आणि तुरीचे हे ओले दाणे घेतलेले आहे. जर तुमच्याकडे सध्या अवेलेबल नसतील, उपलब्ध नसतील तर तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. जो ओला हरभरा असतो ना, तर ओला हरभऱ्याचे हे दाणे आहेत आणि पाऊण वाटी हे दाणे आहेत. पाच ते सात बोरं आहेत. एक वांग घेतलेलं आहे, वांग मी वेळेवर चिरून घेणार आहे. आणि एक शिमला मिरची आहे ती चांगल्या प्रकारे अशी बारीक कट करून घेतलेली आहे. अर्ध गाजर आहे, गाजर अशा प्रकारे चिरून घेतलेला आहे. आणि हा शिरी दोडका आहे, त्यावरची पूर्ण साल काढून असा कट करून घेतलेला आहे. तुमच्याकडे अवेलेबल ज्या भाज्या असतील त्या भाज्यांचा तुम्ही उपयोग करून घेऊ शकता. यामध्ये एखादी भाजी कमी जास्त जरी असली तरी तुम्ही ही भाजी बनवू शकता. थोडंसं आलं आहे, लहसूनच्या पाकळ्यात वीस ते पंचवीस लहसूनचे असे कट करून घेतलेले आहेत तुकडे. तीन ते चार अशा चांगल्या तिखट हिरव्या मिरच्या आहेत आणि कढीपत्त्याची पाने आहेत. हे आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे.
एकीकडे कुकरमध्ये ज्या डाळी आपण शिजायला टाकल्या होत्या त्या पण शिजलेल्या आहेत आणि वाटणही वाटून झालेलं आहे. आता भाजीच्या फोडणीसाठी मी तेल घेतलेलं आहे, जवळजवळ दोन पळी तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम झालेलं आहे. यामध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं चांगलं तडतडून झालं की लगेचच जाडसर असे धणे आहेत, हे धणे असे क्रश करून घेतलेले आहेत, ते टाकून घ्यायचे आहेत. धने आणि जिरे चांगलं झाल्यानंतर हे हिरवं वाटण आहे हे टाकून घ्यायचं आहे. हिरवं वाटण जवळजवळ परतून एक तीन मिनिट झालेले आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहेत. एक चम्मच कसुरी मेथी टाकून घ्यायची आहे. तिखट टाकून घ्यायचं, हे लाल तिखट आहे. हळद एक चम्मच हळद आहे आणि हा कांदा लसूण मसाला आहे तो टाकून घ्यायचा आहे, दोन चम्मच आहे. आणि हा पावभाजी मसाला आहे तो एक चम्मच टाकून घ्यायचा आहे. सर्व मसाले अशी परतून घ्यायचे आहे आणि यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. ज्या भाज्या आपण कट करून घेतलेल्या होत्या त्या टाकून घ्यायच्या आहेत आपल्याला. ह्या भाज्या शिजतील एवढंच मीठ टाकायचं आहे, कारण आपण डाळ शिजताना त्यामध्ये मिक्स डाळी शिजताना आपण त्यामध्ये मीठ टाकलं होतं. भाजीला चांगली मोठ्या गॅसवर उकळी आलेली आहे आणि गॅस मंद केलेला आहे. मंद गॅसवर जवळजवळ आपल्याला एक दहा मिनिट ह्या भाज्या सर्व शिजून घ्यायच्या आहेत. एक दहा मिनिट झालेले आहे. भाजीला तर्रीही खूप छान आलेली आहे आणि आपण भाज्या चेक करून बघू शिजल्या की नाही शिजल्या. भाज्या चांगल्या अशा शिजलेल्या आहेत सर्व भाज्या. ज्या मिक्स डाळी आपण कुकरमध्ये शिजायला ठेवल्या होत्या ते पण छान मस्त शिजून तयार झालेलं आहे. आता या भाजीमध्ये आपल्याला ही मिक्स डाळ टाकून घ्यायची. तुम्हाला हवं असेल तेवढं या भाजीमध्ये पाणी टाकून घ्यायचं. एक गुळाचा छोटासा असा तुकडा टाकून घ्यायचा आहे. एक चम्मच तीळ टाकून घ्यायचे आहे. भाजीला चांगली उकळी आलेली आहे. भाजीला एक उकळी आल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे आपल्याला. शेवटी कोथिंबीर अशी टाकून घ्यायची आहे. ही भाजी भाकरीसोबत खाल्ल्या जाते, पण तुम्हाला जर भाकरीसोबत आवडत नसेल तर तुम्ही पोळीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकता. भोगीची चमचमीत भाजी मस्त तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा करून बघा आणि कमेंट्समध्ये मला नक्की सांगा की भाजी कशी बनली. तर चला भेटूया एक नवीन रेसिपी सोबत.